निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक एक्सप्रेस नमस्कार व त्याचबरोबर कुर्लाकरांना सुद्धा मी या ठिकाणी आवाहन करू इच्छिते की ज्या तऱ्हेने मुंबईच्या मोक्याच्या जमिनी या अदानीना देण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने जे प्रयत्न केले जात आहेत त्याच्या विरोधामध्ये जनआक्रोश आंदोलन आम्ही काढत आहोत कुर्ला मदर मदरडेरी संदर्भामध्ये मा मागे सुद्धा आम्ही आंदोलन केलं कुर्ला स्थानिकांचं असं म्हणणं आहे की कोल्हा मादर डेअरीमध्ये त्या ठिकाणी बॉटनिकल गार्डन व्हायला पाहिजे याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी जवळपास हजारपेक्षा जास्त झाडं आहेत आणि जी एकशे वीस ते एकशे दीडशे वर्षाच्या पूर्वीची झाडं आहेत अशा मोठ्या मोठ्या झाडांची त्या ठिकाणी कत्तल सुरू आहे खरंतर धारावी डेव्हलपमेंटच्या नावाखाली या मोक्याच्या जमिनी अदानींना मुफ देण्याचं षडयंत्र जे आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे याच्या विरोध हे जनआंदोलन आहे मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की उद्या सकाळी आपण सगळ्यांनी अबुध बँकेच्या येथे यावं अबुद पासून ते आ, कुर्ला पर्यंत हे जनआंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत उद्या सकाळी साडे अकरा वाजता हे सुरू होईल त्यावेळी मोठ्या संख्येने मुंबईकरांनी यात सामील व्हावं असं मला आव्हान करायचं आहे कारण मुंबईच्या जसं आपण बघत आहोत मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते मुंबईला बकाल करण्याचं का काम मां या माध्यमातून सुरू आहे पर्यावरणासंदर्भामध्ये याच्यामध्ये काय इम्पॅक्ट होईल या सगळ्या डेव्हलपमेंटच्या माध्यमातून मुंबईकर मुंबईवरती किती मोठा बोजा होणार आहे या संदर्भामधली कुठलीही असेसमेंट न करता अशा तऱ्हेने जे अदानींना फेवरेबल निर्णय आहेत ते घेण्याचं काम राज्य सरकारच्या वतीने हो होत जाईल आणि आता मला वाटतं मुंबईकर म्हणून मुंबईकरचा आवाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून उद्या पुढल्याच्या जनआंदोलनामध्ये आपण सामील व्हावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करते धन्यवाद